tharalatarmag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा खुलासा पूर्णाजी सुभेदार किल्लेदार यांच्यासमोर होणार. प्रिया या सगळ्यामध्ये प्रतिमाला वेडं बनवण्यासाठी काय काय कारस्थानं करती त्या सगळ्याचा उलगडा असा होणार सायलीच्या मदतीने. आता इकडे प्रतिमाने जो ट्रॅप रचलेला आहे त्या ट्रॅपमध्ये प्रिया अडकली आणि प्रियाच्या कारस्थानाचा उलगडा झालाय. मला वेडं बनवण्यामध्ये दुसरं तिसरं कोणी नाही तर या सगळ्यामध्ये प्रियाचा हात आहे हे डॉक्टर श्रद्धा यांनी सगळ्यांसमोर कसं एक्सप्लेन करणार आणि प्रिया कशी एक्सपोज होणार हे आपण पाहूया. इकडे पूर्णाजीची इच्छा असते की सुभेदार आणि किल्लेदार यांच्यासोबत आता सण साजरा व्हावा, पण प्रॅक्टिकली ते शक्य नसतं, कारण रविराज किल्लेदार या सगळ्यामध्ये काही घरी यायला तयार नसतात. या सगळ्याची कल्पना सायलीला असते, त्यामुळे सायली खूप मोठा प्लॅन करते आणि सायली या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला कॉल करते आणि ती सांगते पूर्णाजींची इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि त्याचबरोबर त्यासाठी तुम्ही एक काम करा. सायली प्रतिमाला फोन करते आणि सांगते की आपल्याला पूर्णाजीची इच्छा पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये सगळ्या सुभेदारांना किल्लेदारांच्या घरी आता इकडे जेवणासाठी बोलवा. यावरती प्रतिमा सांगते ठीक आहे मी करते असं. असं म्हटल्यावरती प्रतिमा ताबडतोब फोन करते ते म्हणजे कल्पनाला. कल्पनाला फोन करून सांगते की खरं तर मी तुला आमंत्रण देण्यासाठी कल्पना फोन केलेला आहे. त्या सगळ्यामध्ये आज आमच्या घरी रामनवमीचा उत्सव आहे आणि या उत्सवासाठी तुम्ही सगळ्यांनी यायचं असं म्हणत तिने आमंत्रण दिलेलं असतं. आमंत्रण दिल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते ठीक आहे आम्ही येऊ, पण रविराज भाऊजी. यावरती मग मात्र आता प्रतिमा सांगायला लागते त्यांची काळजी तुम्ही करू नका, मी त्यांना समजवेन, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये बोलवले ना असं म्हटल्यावरती मग मात्र ती ताबडतोब आमंत्रण देते आणि आमंत्रण देऊन फोन ठेवते. सगळेजण त्या ठिकाणी पोचतात, पण त्याच वेळेला सायलीला बघून सगळ्यांना धक्का बसतो, कारण सायलीने तिकडे आता कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सायलीने या सगळ्यामध्ये सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि सगळेजण खूप खुश होतात. कार्यक्रम झाल्यावरती सायली या सगळ्यामध्ये आता सगळ्याचं निरूपण छान पद्धतीने करते आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना होणारा त्रास या सगळ्यावरती खूप छान भाष्य करते. त्यावरती प्रतिमाला कॉन्फिडन्स येतो की नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी वेडी नाहीये, मला वेडं करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आणि त्यामुळे ती सायलीला सांगायला लागते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ज्या वेळेला सायली आता कपडे बदलून या सगळ्यामध्ये निघत असते त्यावेळेला प्रतिमा आत्या तिला सांगते, हे बघ, मला या सगळ्यामध्ये तुला आता खूप महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. बस तू इथे. जे काही माझ्या बाबतीत घडतंय ना ते सगळं एकाच वेळेला घडतंय ज्या वेळेला तन्वी माझ्या आसपास असते. ही गोष्ट मी नोटीस केलेली आहे. पण जर काही गोष्ट मी रविराजांना बोलायला लागले ना तर मात्र ते या सगळ्यामध्ये माझ्यावरती किती विश्वास ठेवतील, किती विश्वास ठेवणार नाहीत याची खरंच मला चिंता वाटते. आणि म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता आपण एकच गोष्ट करावी की या सगळ्यामध्ये तूच मला फक्त वाचवू शकते. सायली म्हणते, काहीच काळजी करू नका. मुळातच मी आता सगळ्यात महत्त्वाचं बोलणार आहे ते म्हणजे आपल्या ज्या डॉक्टर आहेत ना श्रद्धा, त्यांच्याशी. आणि डॉक्टर श्रद्धा यांच्याशी बोलल्यावरती मग मात्र आपण काय करायचं ते ठरवू आणि रविराज काका कशा पद्धतीने आपण या सगळ्यामध्ये आता म्हणवायचं आहे किंवा रविराज काका नक्की काय याच्यावरती विचार करतील हे सुद्धा ठरवूया. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतिमा सांगायला लागते, पण खरंच तन्वी जेव्हा आजूबाजूला असते ना तेव्हाच या गोष्टी घडतात. यावरती सायली सांगायला लागते, तुम्ही आता या सगळ्यामध्ये चिंता करू नका. मी ना अगोदर श्रद्धा डॉक्टर यांच्याशी बोलून घेते. त्यांच्याशी बोलल्यावरती मग आपण पुढे काय करायचं ते ठरवूया. असं म्हटल्यावरती मग आता सायली भेटून घेते. त्यानंतर रविराजांना सांगितल्यावरती सायली सांगते की खरं तर प्रतिमा त्याची ट्रीटमेंट व्हायला पाहिजे, पण मला असं वाटतंय एकट्यामध्ये होण्यापेक्षा जर का आपण सर्वजण आपण रामनवमीनिमित्त इथे जमलेले आहोत तेव्हा जर का डॉक्टर बोलवलं तर. मी ऑलरेडी डॉक्टरांना फोन केलाय, डॉक्टर आता या सगळ्यामध्ये इकडे येतील, चालेल ना? रविराज हो म्हणतात. प्रिया इकडे विचार करते, अरे देवा, हे सगळं काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये हिने नवीन काय ड्रामा करायचा रचलाय, काहीच कळायला मार्ग नाहीये. या सायलीचे तर काय उद्योग संपतच नाहीयेत. असं म्हणत असताना मग मात्र प्रिया विचार करते, काय होईल काय कळत नाही. त्याच वेळेला श्रद्धा डॉक्टर येतात. आता विचारायला लागतात, मला खरं खरं सांगा प्रतिमा वहिनी, तुम्ही या सगळ्यामध्ये कधी कधी गोष्टी विसरता, काही विसरलेल्या गोष्टींची यादी सांगा. त्यावरती सायली सांगते, मुळातच या सगळ्यामध्ये आमच्यासोबत ज्या ज्या वेळेला माझ्यासोबत प्रतिमा त्या असतात ना त्यावेळेला कधीही कोणत्या गोष्टी विसरल्याची मला काही आठवण येत नाही. पूर्णाजी तुम्ही सांगा. असं म्हटल्यावरती सायली पूर्णाजीला विचारते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, ज्या वेळेला प्रतिमा माझ्यासोबत असते ना त्यावेळेला तेव्हासुद्धा मला असं कधीच वाटत नाही की प्रतिमा गोष्टी विसरते.
असं काहीतरी मी आत्ताच ऐकलं. ज्यावेळेस इकडे कल्पनाला विचारल्यावरती कल्पना म्हणते, नाही, मला सुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रतिमा माझ्याकडून बोलण्यात आलेली किंवा आम्ही दोघी बोलत असताना कोणती गोष्ट विसरते असं काहीच वाटलं नाही. रविराजांना सुद्धा तोच प्रश्न विचारल्यावरती ते पण असंच उत्तर देतात. मग आता इकडे श्रद्धा डॉक्टर म्हणतात, मग मला एक सांगा, कधी कधी तुम्ही गोष्ट विसरलात? मग प्रतिमा सांगायला लागते, सगळ्यात पहिल्यांदा मी उपमा बनवला होता आणि हा उपमा बनवून मी तन्वीला दाखवला. त्यावेळेला तन्वीने तो उपमा पाहिला आणि नंतर ज्या वेळेला मी बोलायला लागले की सगळ्यांना उपमा खायला बोलावलं तर त्यावेळेला उपमा त्या ठिकाणी नव्हता. रविराज विचार करायला लागतात की ही काय बोलते अशी. त्यानंतर मग डॉक्टर इकडे विचारायला लागतात अजून दुसरी घटना. त्यानंतर प्रतिमा सांगायला लागते की या सगळ्यामध्ये दुसऱ्यांदा मी छोट्या छोट्याशा घटना सांगते. मी ज्या वेळेला काही फुलं ठेवली होती त्यावेळेला तन्वी तिकडे बसली होती. तन्वी बसल्यानंतर मी ठेवलेली फुलं तिथे नव्हती, पण नंतर ज्या वेळेला मी आले त्यावेळेला तिकडे काटे होते आणि तन्वी मला म्हणाली की तू तिथे काटेच ठेवले होते. यावरती मग डॉक्टर म्हणतात, अजून अशी कोणती घटना झाली? त्यावरती मग प्रतिमा सांगायला लागते, रिसेंटची एक घटना घडली, ते म्हणजे आता या सगळ्यामध्ये तन्वी सांगते की आम्ही या सगळ्यामध्ये तुझ्या घरी आलो होतो, म्हणजे मी आले होते आणि तुला भेटले होते. तुला भेटल्यावरती मी तुझ्याकडून शिरा शिकून गेले. ही तिसरी घटना. यावरती मग आता प्रतिमा सांगते, या अशा छोट्या मोठ्या घटना, बाकी कोणत्या घटना नाहीत की मला आठवत नाहीत. पण त्या दिवशी सुमन बाहेर गेली होती आणि सुमन घरी आली, ती मैत्रिणीकडे गेली होती, ती भाजी घेऊन आली, ही गोष्ट माझ्या लक्षात आहे. त्यावरती मग मात्र श्रद्धा डॉक्टर म्हणतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे तन्वी ज्या वेळेला नसेल त्यावेळेला अशी एखादी घटना घडले का की तुम्ही गोष्टी विसरलात? आता मात्र रविराजांना हे धक्कादायक वाटतं. इकडे प्रतिमा सांगायला लागते, नाही, असं मला कुणीही बोललं नाही की तुम्ही विसरताय म्हणून. यावरती अर्जुनच्या लक्षात येतं हा सगळा प्रकार. मग त्यावेळेला इकडे प्रतिमा सांगायला लागते, कसं आहे, मी ज्या वेळेला सायलीसोबत असते त्यावेळेला मला एकदम कम्फर्टेबल वाटतं. ती मला कधीच हे विसरला ते विसरला असं बोलत नाही. डॉक्टर म्हणतात, मुळातच या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे रविराज. निगेटिव्ह माणसं ज्या वेळेला बाजूला असतात त्यावेळेला आपल्यावरती निगेटिव्ह परिणाम होतो आणि पॉझिटिव्ह माणसं ज्या वेळेला आपल्या बाजूला असतात त्यावेळेला आपल्यावरती पॉझिटिव्ह परिणाम होतो. त्यामुळे निगेटिव्ह माणसापासून लांब राहून पॉझिटिव्ह एनर्जी या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत असेल तरच आपण या सगळ्यामध्ये पार पडू शकतो. म्हणूनच मला काय वाटतं माहिती आहे का, तुमची तन्वी खूप निगेटिव्ह या सगळ्यामध्ये विचार करते आहे. निगेटिव्हली तुमच्या बायकोला ट्रेट करत आहे. कारण ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत ना त्या त्या सगळ्या घटना या सगळ्यामध्ये आता हेच दर्शवत आहे की तुमची तन्वी ज्या वेळेला यांच्यासोबत असते त्याच वेळेला या सगळ्यामध्ये ती आता वेड्यासारखं म्हणजे ती गोष्टी विसरते. या जर का गोष्टींचा आपण विचार केला तरच ही गोष्ट आपल्याला समजेल की या सगळ्यामध्ये आता तन्वीला तुम्ही हिच्यापासून लांब ठेवणं गरजेचं आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलता तुम्ही? प्रिया रडण्याची ॲक्टिंग करते आणि म्हणते, बाबा म्हणजे माझ्या आईपासून मला लांब ठेवण्याचा हा प्लॅन आहे का? सायली बोल, तूच सांगितलंस ना या डॉक्टरांना. डॉक्टर म्हणतात, रविराज मागच्या वेळेला सुद्धा मी तुमच्या मुलीला सांगितलेलं होतं की तुमची मुलगी जरा अतितईपणा जास्त करत आहे आणि ती या सगळ्यामध्ये जे काही करते आहे ना त्यामुळे तुमच्या बायकोवरती परिणाम होतोय. याआधीसुद्धा घडलेलं आहे आणि आतासुद्धा हेच घडत आहे. त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं तुमच्या बायकोला या मुलीपासून दूर ठेवा. कदाचित तुमची मुलगी या सगळ्यामध्ये खोटं बोलत असेल. खऱ्या खोट्याचा शहानिशा करायचा असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये एक काम करू शकता. तुमच्या इथे कुठे CCTV footage आहे का? त्यावरती रविराज म्हणतात, हो की आहे ना, आमच्या गेटच्या बाहेर CCTV footage आहे. प्रतिमा थांब, आत्ताच्या आत्ता आपण जे काही खरं आहे ना ते खरं करूया आणि या सगळ्यामध्ये मी CCTV footage मागवतो, मग आपण बघूया की नक्की तन्वी आली होती का, मग तुला विश्वास बसेल. आता प्रिया चांगलीच हादरते. अरे देवा, यांना कसं सुचलं CCTV फुटेजचं, माझ्या लक्षात कसं काय नाही आलं? प्रिया यावरती म्हणायला लागते, नाही नाही बाबा, मी पुढच्या दारातून आलेच नव्हते. मुळातच या सगळ्यामध्ये ना मी मागच्या दाराने आले होते, कारण तुम्ही त्या सगळ्यामध्ये तुम्ही तिकडे असाल ना म्हणून मला खूप भीती वाटली की तुम्ही तिकडे असाल आणि मग मला ओरडाल, म्हणून मी खरं तर मागच्या दाराने आले, मी पुढच्या दाराने आले नव्हते. नाही नाही असं म्हटल्यावरती इकडे सगळ्यांच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये प्रिया जे काही कारस्थानं करते ती सगळी कारस्थानं समोर आलेली असतात आणि प्रिया या सगळ्यामध्ये पकडली गेलेली असते. रविराज म्हणतात, थांब, काहीच काळजी करू नको. दाराच्या मागच्या बाजूने आलीस ना, दाराच्या मागच्या बाजूला सुद्धा आता CCTV footage आहे, ते CCTV footage आपण बघूया. असं म्हटल्यावरती मग प्रिया म्हणते, काय मागच्या साईडला CCTV footage? त्यावरती इकडे सांगायला लागतात रविराज सांगायला लागतात की मागच्या वेळेला चोरी झाली होती म्हणून या सगळ्यामध्ये तिथे सुद्धा CCTV footage बसवले होते. प्रिया आता चांगलीच हादरते. सगळेजण ते CCTV footage पाहण्यासाठी तिकडे धावत पळत येतात. त्याच वेळेस सायली आता ते CCTV footage सगळ्यांच्या समोर आणते आणि ती सांगते, कुणीही चिंता करू नका, प्रतिमा त्या खोटं बोलत नाहीयेत, प्रतिमा त्या खोटं बोलतायत. या दिवसाला प्रिया तिकडे आलीच नव्हती.
आणि हे CCTV footage आता मात्र या सगळ्यामध्ये पूर्णाजी हादरते आणि म्हणते, तन्वी तू खोटं बोलून या सगळ्यामध्ये आता माझ्या प्रतिमाला वेड ठरवलंस. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही पूर्णाजी, अगं असं नाही. यावरती अर्जुन म्हणतो, असं नाही तसं नाही, काय CCTV footage बघ, हे CCTV footage बघितल्यावरती तुला कळेल की या सगळ्यामध्ये तू आता किती खरी आहेस, किती खोटी आहेस, तू जे काही करतेस ना ते या सगळ्यामध्ये किती बरोबर आहे. प्रिया गडबडते आणि नाही मी ते त्या दिवशी असं म्हटल्यावरती रविराज फाट दिवशी थोबाडीत लावतात आणि स्वतःच्याच आईला तू आता वेडं बनवायला निघालीस. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा प्रतिमा तू किती सहन केलंस, म्हणजे ही मुलगी तुला वेडी बनवत होती, तुला या सगळ्यामध्ये त्रास देत होती आणि तू सहन करत होतीस. प्रतिमा मला खरंच माफ कर, मी या तन्वीवरती कसा विश्वास ठेवला, पण आज सायलीमुळे या सगळ्यामध्ये तुला न्याय देऊन, सायलीमुळे मी तुला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देऊ शकले. आणि आता तन्वीचं काय करायचं ते माझ्या मी बघते, तन्वी असं का वागले ते पण मी बघते, असं म्हणत पूर्णाजी रडायला लागते. तन्वी तुझ्यावरती विश्वास ठेवून आयुष्यातली मी खूप मोठी चूक केली आहे असं पूर्णाजी ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला खऱ्या अर्थाने प्रिया घाबरते.